New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
चळवळीत काम करताना माने घराण्यातील तिघांना त्याचबरोबर राजू शेट्टी यांना खासदार करण्यासाठी मतदारसंघ पिंजून काढला. मात्र निवडून आल्यावर कार्यकर्त्यांची दखलही घेतली जात नाही. कोणताही पक्ष सर्वसामान्यांना उमेदवारी देत नाही, हा आजपर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळं कोणाच्या विरोधात नव्हे तर सामाजिक कामासाठी, सर्वसामान्यांचा आवाज संसदेत पोहोचवण्यासाठी आणि घराणेशाहीचा बिमोड करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्याची माहिती जय शिवराय किसान संघटनेचे संस्थापक शिवाजी माने यांनी इचलकरंजी इथं पत्रकार परिषदेत दिली. गेली 22 वर्षे चळवळीत कार्यरत असून शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळावा यासह शेतकरी, शेतमजूर, दूध उत्पादक आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. रस्त्यावर आंदोलनं करून, ट्रॅक्टर पेटवून न्याय मिळणार नाही म्हणून प्रसंगी उच्च न्यायालयातही धाव घेतली. नेते निवडणुकीला उभारल्यावर त्यांच्या प्रचारासाठी खळ आणि पोस्टर घेऊन मतदारसंघ पिंजून काढला. माने घराण्यातील तिघांना आणि राजू शेट्टी यांना खासदार करण्यासाठीही मोलाचं योगदान दिलं. मात्र निवडून आल्यावर चार पिढ्या बसून खातील एवढं मिळवणारे नेते कार्यकर्त्यांची दखलही घेत नाहीत. कोणताही पक्ष सर्वसामान्यांना निवडणुकीत उमेदवारी देत नाही, हा आजपर्यंतचा अनुभव आहे. पिढ्यानपिढ्या निवडून जात असलेल्या घराणेशाहीतील वारसांनाच उमेदवारी दिली जाते. सर्वसामान्य जनता पक्षीय राजकारणाला आणि घराणेशाहीला कंटाळली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचा आवाज संसदेत पोहोचवण्यासाठी, खऱ्या अर्थानं घराणेशाही नष्ट करण्यासाठी लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्याचं शिवाजी माने यांनी सांगितलं. इचलकरंजीचा पाणी प्रश्न आम्हीच सोडवू शकतो. ही योजना राबवण्यासाठी कोणताही शेतकरी अडवू शकणार नाही. ऊसाचा FRP ठरवताना शेतकऱ्यांचे नेते म्हणवणारे राजू शेट्टी शेतकऱ्यांचं नुकसानच केल्याचा आरोप करत या निवडणुकीनंतर शेतकरीही शेट्टी यांच्यासोबत राहिला नसल्याचं चित्र दिसून येईल, असं स्पष्ट केलं. कर्नाटक रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार, जिद्द बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र सुतार, विश्वकर्मा पांचाळ समाज संघटनेचे अध्यक्ष संतोष पांचाळ, आपचे अभिषेक पाटील यांनी शिवाजी माने यांना पाठिंबा जाहीर केला. यावेळी सदाशिव कुलकर्णी, बाळकृष्ण पाटील, संभाजी लोले, बाळासाहेब पाटील, अस्लम सय्यद, गब्बर पाटील उपस्थित होते.